जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
पहाडावरती भोलेनाथा बसला बाई कसा, पहाडावरती भोलेनाथा बसला बाई कसा, हा योगी असा. भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. आज पुनवेची रात वेळ जाईल ध्यानात, कथा कीर्तन करून गुंग होऊया भजनात. आली संधी नका सोडू संधी साधून घे, आली संधी नका सोडू संधी साधून घे. भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. ज्याला नाही मुलं बाळ त्याच्या घरी टाळा टाळ, ज्याला नाही मुलं बाळ त्याच्या घरी टाळा टाळ. मिळे भोल्या घरी शांती झुले पाळण्यात बाळ, मिळे भोल्या घरी शांती झुले पाळण्यात बाळ. नाही परतला परत कोणी पदर पसरून घे, नाही परतला परत कोणी पदर पसरून घे. भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. हा कढईचा प्रसाद याला मोठा आहे स्वाद, हा कढईचा प्रसाद याला मोठा आहे स्वाद. देवनंदाला हा नाद त्यात नाही वादावाद. हिंदू मुस्लिम शीख ईसाई इथेच पाहून घे, हिंदू मुस्लिम शीख ईसाई इथेच पाहून घे. भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
पहाडावरती भोलेनाथा बसला बाई कसा, पहाडावरती भोलेनाथा बसला बाई कसा, हा योगी असा. भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, भोले दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. धन्यवाद.